मी चालू केलं होता नांगरू. आणूक नाही, माका वाटलेला काय नाही काहीतरी घराकडे राहतालाच, कारण गवारडे सगळ्या खाऊन टाकतात, त्याच्यामुळे फक्त कोळीच पेर. हे वरणे आहेत ते आम्ही पेरतलो. थोडं पडाचो रवलो ता झाला काय सगळे ऋतू एकाच दिवशी पुरे होतले. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मग. तर आज आपण इले होते म्हणजे मळ्यात, आपण काय दररोजच मळ्यात येत असतो. तर आज आपण इले होते म्हणजे आपली भात शेती म्हणजे जी भात बीत कापणी असतात ती पुरी झालेली आहे, म्हणजे जास्त नव्हता यावर्षी, थोडाच होता. आणि हे आता आपण इले होते म्हणजे पेरू केलं म्हणजे कडधान्य, जसे आपण भात शेती करतो त्याच्यानंतर आपण ता झाला की कडधान्य करतो. तर आता टिलर घेऊन इले आहेत, मी रिक्षा घेऊन पुढे इले आणि आता काय काय कडधान्य आहेत म्हणजे ज्या कायच नाही कुळीतच आहेत तेच फक्त पेरतलो. तर हे कुळीत पेरतात आता, हे बघा,
रान काढू का? काढू का?
हे बघा हे टिलर घेऊन इले आहेत आणि आता पेरतात कुळीत. बघा अशा प्रकारे पेरणी केली जात आहे. बघा कुळीत आहेत ते कुळीत, बाकी काय आपण पेरत नाही जास्त. म्हणजे पहिल्यांदा आम्ही खूप सारा करी. हे बघा हडेत सगळे हयच करी आहे सगळ्या. आणि बाकी ठिकाणी पण कुळीद हुडीद परत कुळीद हुडीद मूग करी, परत वरणे करी, चवळे करी, असं खूप काही काही करी. चार पा पाच सहा असे आहेत ते करी. पण आता काय करतच नाही, कारण गवारेडे आहेत ते तुमका माहीत आहे सगळ्या वाट लावून टाकतात, ते येतात आणि सगळ्या खातात. फक्त कुळीद आहेत ते खाणत नाही जास्त, त्याच्यामुळे आम्ही फक्त कुळीदच पेरतो. हे बघा आणि काहीतरी एक असला तरी हाणलेला तर एका कोपऱ्यात पेरतात. बघूया आता गावला तर आपला, नाही तर गवारेड्यांचा. चला तर हे बघा हे पेरतात, नंतर मग टिलर लावतले आहेत. हे बघा पाणी टाकतोय. हे बघा पाणी असा तरी पण गरम आहे पाणी. तर आम्ही आता टिलरात पाणी टाकतोय. बघा पिवचा पाणी आता टाकतलो, कारण हे काही पाणी नाही. पाणी बिणी टाकलं टिलरात आणि आता परत चालू केलं. हां तर आता आम्ही डिझेलच आणूक नाही. बघा डिझेल हाच आता पण आणूकच नाही, आता लागतला आता पूर्ण इतक्या या करूचा म्हणजे लागतला डिझेल. तर माका वाटलेला की काय नाही काहीतरी रावतला, तर आम्ही चालू केलं होता नांगरू. तडे पण ते बघा तडे पण नांगरतात. हवी का काय थंय तो नांगरतात बघा. हय थोडा थोडा नांगरला मधला सगळा राजारामानी हा त्यांनी नांगरल्यानी वाटतं. आणि तडे खूप जण नांगरल्यानी, आता आम्ही पण नांगरतो. हा मित्रांनो आम्ही आता चाललो होते म्हणजे डिझेल आणू, कारण डिझेल आपण आणूक नाही. माका वाटलेला काय नाही काहीतरी घराकडे राहतालाच, कारण काय मी काय नाही काहीतरी ठेवतोय, मी विसरतोय, त्याच्यामुळे आता बघूया. मी जातोय आणि डिझेल घेऊन येतो आपण, त्याच्यानंतर काय नाही मग आपण बाकी सगळं घेऊन येलेला. तर चला जाऊया आम्ही.
आणि मी पहिल्यांदाच आले खड्ड्यात खड्ड्यातनं पहिल्यांदाच घेऊन इलय, म्हणजे दररोज घेऊन येत आहे पण खड्डे बिड्डे असतात, पण एक एकटंच घेऊन इलय मी खडे गाडी डायरेक्ट खडे कोपऱ्यात घेऊन इलो. तर चला आम्ही आता घराकडे जाऊया, बघूया चला. माझ्या मोबाईलची पण चार्जिंग किती आहे माहीत नाही, तर माका जितको व्हिडिओ करूक जमात तितको मी करीन. तर बघूया आता कधीपर्यंत होता. तर चला जाऊया आम्ही आता घरात. मित्रांनो आम्ही डिझेल घेतलं आणि आम्ही आता जाऊया. हे बघा डिझेल घेतलो, एकच कॅन असा आणि दुसरा कॅन बघूया लागला तर मग दुपारी आम्ही घेऊन जातलो. तर मी पॉवर बँक घेतलाय, तर बघूया आता होता काय. चला आम्ही जाऊया आता डायरेक्ट मळ्यात. मित्रांनो पण आता इलं मळ्यात इलं, डिझेल पण वतल्यानी, म्हणजे एकच कॅन घेऊन इलो होता वतल्यानी. आणि आता ऊन भरपूर हा, मरणाचा ऊन आहे. म्हणजे आता वाजले आता माहीत नाही, बघीन मी नंतर. जास्त वाजाक नाही तरी पण ऊन खूप आहे, म्हणजे एक वाजेपर्यंत काय ऊन लागतं तो. तरी आम्ही आज जास्तचा म्हणजे आजच सगळ्या करतले, पेरून आज करतले पूर्ण. तर आणि एक गोष्ट आहे, पहिल्यांदा आम्ही खूप पेरी म्हणजे पाच सहा धान्य मी सांगले तुमका खयची खयची पाच सहा धान्य पेरी, पण आता नाही, आता तितके सगळं कारण गवारडे सगळ्या खाऊन टाकतात, त्याच्यामुळे फक्त कुळीदच पेरतो, कारण कुळीत जास्त खाणं नाही. तर अशा प्रकारे तर थोडीफार चार्जिंग हा, तर बघूया कधीपर्यंत होता आता. तर अशा प्रकारे आता perni चालू झाली आहे, खूप जणांनी perni केल्यानी आहे. तर आम्ही पण आता टिलर पण आणलेलो आहे, तर बघूया आता कधीपर्यंत पूर्ण होता तर बघूया. I think संध्याकाळ लागतात ते सगळ्या एकच, तर तरी पण आम्ही दुपारी घरात जातलो, तर बघूया आता काय होतं. तर चला आता आम्ही आता आम्ही थोडं काय नाही, आम्ही फक्त मेऱ्याचा जरा मेरेचा राणा नाना पण इले, त्याच्यामुळे मेरेचा जरा राणा ता काढतलो आणि बाकी काय नाही. तर आम्ही बघूया मोबाईल तोपर्यंत पॉवर बँक हल्ले चार्जिंगला लावूया. चला आता आम्ही नंतर भेटूया, चला. तर मित्रांनो हे बघा हे वरणे आहेत ते आम्ही पेरतलो, थोडेसेच आहेत कारण बघूया आता मध्ये मध्ये पेरतलो, तर बघूया आता चला तरी आम्ही हे. मित्रांनो ऊन बघा, अरे अरे भाई हे क्या ऊन बघा तुम्ही दिसता. आणि ती बघा कडे काकाने नानाने आग घातली. आता ज्याच्यात हिंमत आहे ना त्यांनी त्या उन्हात रवायचा आत्ताचा आणि आगीच्या बाजूक जाऊन रवायचा. बघूया आता थंडी खाता कोणाक ते बघूया, कसला ऊन लागता बोलाकच नको. तर मित्रांनो क्याही बोले भैया, म्हणजे इतक्या ऊन लागता इतक्या ऊन लागता ना की तुम्ही एका ठिकाणी असे उभे राहिलात ना तर थोडा उशिरान तोंडाक पूर्ण काळा जातला कोळसो लावतो तर, म्हणजे इतक्या ऊन लागता काय बघूकच नको, म्हणजे करपवून टाकता शाप. आणि आता तरी पावसाळो नाही काय, आता पावसाळो हिवाळो काय समजतच नाही. आता हिवाळो असा तरी पण सकाळची थंडी असता, आज नव्हती तरी इतकी नव्हती, दोन तीन दिवस जरा खूप आता, पण आज नव्हती काय थंडी. तर आज थंडी नव्हती पण सकाळी थंडी असता, सकाळची थंडी असता आणि दुपारी कडकडीत ऊन, म्हणजे करायचा काय. आता फक्त संध्याकाळी पाऊस पडाचो रवलो, ता झाला काय सगळे ऋतू एकाच दिवशी पुरे होतले. तर मी आताच जर इतक्या ऊन लागता तर मे महिन्याच्या घराच्या बाहेर पडला तर डायरेक्ट राख होऊन जाते लगेच. बाहेर पडला, पाय बाहेर पडला, वाच काढलो काय लगेच काढो लगेच. जाम ऊन तर काय बघूकच नको, खूपच लागता. आणि आता मी वाच म्हणजे मेऱ्याचा मेरा होती ती काढूक गेले तर त्याच्यातच मराक झाला आता. आता बघूया किती उशीर थांबतात ते, कारण पप्पा काय राहू शकतात पूर्ण संध्याकाळपर्यंत नांगरीतच राहू शकतात. ते सांगतले जेवण माझ्या घराकडे घेऊन येवा, पण माका तर बाई नाही माझा. म्हणजे एक शेती म्हणजे करूकच हवी थोडीफार, मी सांगेन की शेती थोडीफार करूकच हवी, कारण मजा असा. कारण आता मी तुम्ही कधी जर हे काय इलास म्हणजे ऊन हा तरी पण जर कधी कोकणात इलास, मी पटाकन बोलते, कोकणात जर तुम्ही कधी इलास ना तर अशी नांगरलेली जमीन असेल ना त्याच्यात तुम्ही पाय चप्पल नाही हा चप्पल काढून चलान बघा, इतका भारी वाटतं, इतक्या भारी वाटतं. म्हणजे म्हणजे कोणाकोणाक वाटत आहे पण माका तर वाटतं बा एकदम, म्हणजे चप्पल काढून चालला ना का एकदम मस्त वाटतं एकदम. फक्त जरा ऊन कमी असा खया, बाकी काय नाही, बाकी मस्त वाटतं. आणि आणि एक सांगूचा म्हणजे ह्याचा नुकसान होऊ शकता कधी, हे काय म्हणतात कुळीत जो घातलेलो आहे त्याचा नुकसान होऊ शकता कधी. जर पाऊस जर जास्त म्हणजे थोडंफार जर आता पेरलं आम्ही आणि संध्याकाळी जर पावसाचा काय सांगू शकत नाही, पावसावर विश्वास ठेवू शकत नाही, तर मग जर आता पेरलं आम्ही आणि संध्याकाळी जर वाईट जरी पाऊस पडलो तरी विषय काय होतो, लगेच जर ऊन पडला दुसऱ्या दिवशी कडकडीत तर ठीक आहे, नाहीतर दबट रावला तर काय होतलो तो कुळीत असता तो असो वल्या आल्या वलो झाल्यासारखं होतलो, दबट जातलो आणि नंतर तो खराब जातलो, कुसान जातलो, असो विषय. त्याच्यामुळे पाऊस काय आता वाटत नाही लागत, पण काय खरा सांगू शकत नाही, त्याच्यावर विश्वास काय ठेवू शकत नाही कोणी. त्याच्यामुळे मित्रांनो हे बघा खड्याचे कोपरे झाले आहेत आणि ह्यो कोपरो पण नांगरून झालो आणि ह्यो कोपरो नांगरत मी ह्या दाखवतोय कारण मी त्याच्यानंतर बाराच्या दरम्यान मी परत घरात गेलोय. बघा रिक्षा घेऊन घरात गेलोय, काका इलेले त्यांका सोडूक गेलोय, चाराने होती तर ती घेऊन गेलो. मग किती उशीर मी थांबलोय, मी खालय बिलय घराकडे मस्तपैकी भात आणि नंतर इलो रिक्षा घेऊन गेलो आपण पोरून झालो. आणि हय आम्ही भाजी घालतलो, ही बघा ही खयची खयची माका पण माहित नाही, वाली आणि पाल्याची भाजी, लाल पाल्याची भाजी, तर हय आम्ही घालतलो. आणि ह्या कोपऱ्यात आणि हय बावडी आपली तुमका माहितीच असत बावडी आपली, थंय पाणी आसतला तेणी पाणी लावतलो. तर आता आम्ही घराक जातलो म्हणजे आता हे बघा दोन प्रकारचे आहेत, ही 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 पाल्याची भाजी आहे आणि आतमध्ये आणखी एक भाजी आहे ती आम्ही पेरतो आता. हे बघा हय पेरता ते.
तर मित्रांनो गडबड झाली आहे. जे मी म्हटलेले आपांका घेऊन जाईन घराकडे, म्हणजे घराकडे येते आप्पा, कारण मग असे बोललेले की जाऊया म्हणून घराकडे, पण आता बोलतात की जे नाही म्हणून मी पण जेवण घेऊन येऊ काय. आणि आता भात असा म्हणजे आणलेलं थोडंसं तो हो वाटाणे भात, तर ते बोलतात की मी तोच खातोय म्हणून. तर बघूया आता काय करतात ते. आता नाहीतर मी जातले घरात आणि थोडा उशिरानं मग घेऊनच येऊ खंय जेवण, बघूया चला. तर हां मित्रांनो झाला, आम्ही आता चाललो होते म्हणजे घरात. म्हणजे आज खूपच वेळ, म्हणजे आज भाई कंटिन्यू हम गाडी चला रहे है, म्हणजे मस्त वाटतं म्हणजे खड्ड्यात बिड्ड्यात थोडंफार अंदाज. तर आज सकाळपासून गाडीत म्हणजे एकदा गेलो, नंतर परत गेलो, नंतर परत गेलो, आणि नंतर मग इलो, हां, आणि आता परत जातो आणि नंतर परत जातो आणि परत येतो. ते पाच सहा वेळा तरी आपण जातलो असा. आणि आपण मीच चालवतो गाडी, मस्त वाटतं. तर आता आम्ही घरात जातलो. तर आता थोड्या उशिरानं आम्ही जेवण घेऊन येऊ आणि सगळ्या नांगरून पुरा करतलो एवढाच. तर एवढे थोडेफार व्हिडिओ होतो, जास्त काय मोठं नाही, माका पण माहीत नाही केवढं मोठं झालं. तर एवढेच व्हिडिओ होतो. तर आम्ही आता जाऊया डायरेक्ट घराक, मस्तपैकी जेवायचा आणि झोपायचा आणि थोड्या उशिरानं लगेच मग यायचा आणि जेवण द्यायचा. तर असं थोडंफार व्हिडिओ होतो. तुमका जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करू विसरू नका. चला आम्ही आता जाऊया घराक, उन्हान कंटाळा दिल्यान आम्ही घराक जाऊन झोपूया. चला कळत नाही की माझा अवतार कसा, तर अवताराचं काय ह्या करू नको, आपलो अवतार टू येतलो. <laughs> तर आता सध्या ऊन आहे त्याच्यामुळे असंच आपला अवतार असतो आणि मळ्यातल्या काम म्हणजे त्यात अवतार बेकार जाता. तर चला आम्ही आता जाऊया.